हॅलो फ्रेंड्स, जाणून घेत आहोत आज अंक 24. शुक्राच्या आधिपत्याखाली उत्तम कलाकार असतात, म्हणजे खूप त्यांना आकर्षक व्यक्तिमत्व असतात, अट्रॅक्ट करण्याचे त्यांच्याकडे खूप म्हणजे हे असते, खूप छान व्यक्तिमत्व असतं, म्हणजे शरीरयष्टी एकदम सुंदर असते. आयुष्यरामात श्रीमंतीत जगण्याची त्यांना म्हणजे जगावे असं खूप वाटते. म्हणजे त्यांचा लग्नानंतर शक्यतो भाग्योदय ह्या लोकांचा होतो म्हणजे छानपैकी. तर सट्टा जुगारात पण ह्यांना खूप छान म्हणजे यश मिळतं. पण 6मध्ये 24, 2 आणि अधिक 4 हे कॉम्बिनेशन थोडंसं म्हणजे चंद्र आणि राहू इथं ॲक्टिव्ह होतं, म्हणून ग्रहण योगासारखे त्यांना म्हणजे हे होतं, त्यामुळे त्यांना थोडंसं मिळतं सगळं, पण त्याच्यात ते कधी कधी समाधानी नाही होत. अधिकार हक्क गाजवणे हे म्हणजे त्यांना आवडतं आणि त्याच्यात ते अव्वल असतात, म्हणजे अधिकारपदात ते असतात. आर्किटेक्ट, संगीततज्ज्ञ, हॉटेल मॅनेजमेंट किंवा द्रवपदार्थाशी संबंधित त्यांनी व्यवसाय केले तर पुढं म्हणजे ते जातात. चैनीच्या वस्तू घेणे, त्याच्यावर खर्च करणे ह्यांना फार आवडतं, म्हणजे खूप छान असं छानचौकी राहणे वगैरे त्यांना आवडतं. त्यांनी हिरा वापरावा आणि पिवळा आणि पांढरा रंग वापरावा तर त्यांना.